प्रोग्राम लागलाय तारक मेहताचा आणि तारक मेहता कोणाचा फेवरेट आहे बघतेस ना? गोल्डीचा. गोल्डी, तारक मेहता बघायचं ना हे? साईड हो ग दीदी. बघ बघ कशी लक्ष देऊन बघते बघ. ए सोनू, तुला तारक मेहता आवडतो? प्रोग्राम बघायचा आहे? बर बघा. दिदू, तू हे काय आणलं? टोस्टर आणलंस?
हम्म, अरे मला आता खूप भूक लागली आणि आई आई बोलली जा मम्मी आता तुला ना आवेकडे टोस्ट करून दे.
काय बनवायचं?
मग आवेकडे टोस्ट बनव ना.
तू खाणार?
हा.
त्या अर्थासारखं नाटक नाही करणार ना? कांदा नको, टोमॅटो नको?
नाही नाही.
चल डन. चल आपण आता ॲव्होकॅडो टोस्ट करूया.
मम्मी तू काय करते इथे?
तुला ॲव्होकॅडो टोस्ट खायचा आहे ना पिल्लू? मग ॲव्होकॅडो टोस्ट बनवते तुझ्यासाठी स्पेशली आणि मी सुद्धा खाऊ शकते.
ओय.
हे बघ, ॲव्होकॅडो माझ्या दीदीने आत्ताच कापलं होतं आणि इथे माझी बाकीची तयार झालेली आहे सगळी, बघू शकता. इथे कांदा, टोमॅटो, मिरची आणि त्यानंतर कोथिंबीर भरपूर सारी घेतली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चाट मसाला लागणार आहे. आणि चाट मसाला जर नसेल तर मात्र लिंबू. आता चाट मसाला थोडासा आहे, मग मी लिंबू वापरणार आहे. ओके. आणि सगळ्यात मस्त असा नाश्ता म्हणू शकता किंवा तुम्ही रात्री जरी खाल्लात ना तर अगदी पोट भरून जातं. दोन जरी ब्रेडला तुम्ही स्लाइसला ॲव्होकॅडोचं जे बॅटर आहे ते लावलं ना तरी सुद्धा आपलं पोट पूर्ण भरतं. त्याच्यामुळे आणि हेल्दी नाश्ता पण नाश्ता म्हणून पण तुम्ही खाऊ शकता. आणि रात्री आता डाएट असल्यामुळे मी काय करते, रात्रीचं असंच थोडंसं काहीतरी असेल ना तर छान वाटतं खायला. तर आता मी रेसिपी बनवते आणि ही रेसिपी कशी बनवायची आहे ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे, कारण ऑलरेडी आपण आपल्या चॅनलवरती ही रेसिपी अपलोड केलेली आहे, त्यामुळे मी पुन्हा करणार नाही आहे. तर तुम्ही नक्की करा आणि कशी होते तुमची रेसिपी मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चल चला आता बघूया आपण टोस्ट बनवूया आणि मग दीदीला तो आवडतोय की नाही ते सुद्धा बघूया. दीदी हे घे ॲव्होकॅडो टोस्ट आणि आता पटकन बसायचं आणि खाऊन घ्यायचं. अजिबात नाही, अर्थाला अजिबात व्हिडिओमध्ये आलेला आवडत नाही. दीदी खायला घे. ही अशी मस्ती चालू असते, टीव्ही बघायचा आणि अभ्यास करायचा आणि जेवायचं पण टीव्ही बघत बघत. रागाळी अजिबात बघायचं नाही. तुझ्या आवडीचं केलंय ना खायला, आता सांग कसं झालंय ते. गरम गरम खा. आणि कसं आहे,
झाले.
आवडलं?
आवडल्या.
छान आहे ना? मग आता पटकन फिनिश करून टाकायचं. अजून एक बनवून आणते, मग भूकच लागणार नाही बाळाला माझ्या. ओके, चला बाय करा सगळ्यांना.